Hi friends, welcome to My Dvija. अरे खूप उन्हाळा आलाय आणि मी प्रेग्नंट आहे आणि गरोदरपणात एक्झॅक्टली कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, म्हणजे मला उन्हाळ्याचा त्रास नाही होणार, माझ्या बाळाला त्रास नाही होणार, कपडे कोणते घालायचे, जेवायचं काय, कोणत्या गोष्टी नाही करायचा, व्यायाम करायचा की नाही करायचा आणि कोणत्या गोष्टी कधीच केल्या नाही पाहिजे. फू किती काही काही नाही, हे सगळं आपण डिटेलमध्ये जाणार आहे या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये. म्हणजे प्रेग्नन्सी केअर किंवा प्रेग्नन्सीमध्ये उन्हाळ्यात स्पेशली कोणती काळजी घेतलीच पाहिजे. पहिले आणि महत्त्वाचा फॅक्टर फूड. प्रेग्नन्सीमध्ये उन्हाळ्यात कोणतं जेवण जेवायचं? उन्हाळ्यात भरपूर जणांना जेवण जात नाही, त्यामुळे तुम्हाला जर गरोदरपणात टू मच गरम होत असेल, कारण तुमचं बाळ पोटाच्या आतमध्ये जेव्हा असतं ते कॉन्स्टंट एका उष्णतेच्या कव्हरिंगमध्ये असतं, त्यामुळे गरोदर व्हायला खूप जास्त गरम होतं. म्हणजे उन्हाळ्यात नॉर्मल माणसाला जेवढं गरम होतं त्याच्यापेक्षा दुप्पट गरम हे गरोदर पाहिलं होतं, हे नॉर्मल आहे. सो तुम्हाला खूप जास्त गरम होत असेल, अगदी जेवायलाच जात नसेल, it's absolutely okay. म्हणून स्वतःबरोबर प्लीज खूप जास्त स्ट्रगल करू नका. जर जेवायला जात नसेल तर नसेल, जेवायला गेलं तर गेलं, म्हणून जास्त काळजी करू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला जेवायला बिलकुलच जात नसेल तर ताक भात, दही भात, कढी खिचडी किंवा आपण एखादी कोशिंबीर करून ठेवतो बघा फ्रीजमध्ये, तशी एखादी मस्त थंड केलेली कोशिंबीर आणि त्याच्याबरोबर चपाती, त्या कोशिंबीरीत किसलेली काकडी टाकायची, शेंगदाण्याचा कूट टाकायचा, दही टाकायचं आणि त्याच्याबरोबर मस्त चपाती खाल्ली तरी काही प्रॉब्लेम नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, गरोदरपणात जेवणाच्या क्वांटिटीला जास्त मनावर घ्यायचं नाही. जेवणाच्या क्वांटिटीला मनावर घ्यायचं नाही म्हणजे काय, मी आधी दोन चपात्या खात होते, सध्या मला अर्धी चपाती पण मुश्किलने जाते, सध्या मला एक चपाती पण मुश्किलने जाते, याची काळजी करायची नाही. गरोदरपणात तसंही जेवायला कमी जातं काही मुलींना, पण स्पेशली उन्हाळ्यात जेवायला तसंही कमी जातं, म्हणून त्याची प्लीज जास्त काळजी करू नका. It's absolutely okay आणि नॉर्मल. चौथी महत्त्वाची गोष्ट, गरोदरपणात तुमचं पाणी हे दोन ते तीन लिटरच्या मध्ये पाहिजे. जर नुसतं पाणी जात नसेल तर पाणी, ताक, नारळ पाणी, नीरा, कोकम सरबत, लिंबू सरबत हे सगळं मिळून तुम्हाला ॲटलिस्ट अडीच ते तीन लिटर करावं लागणार आहे. शिवाय डिहायड्रेशनमुळे बाळाला काही त्रास होतो. अरे प्रत्येक गोष्ट तुम्ही बाळासाठी का धरता रे? बाळासाठी काही नाहीच आहे. तुमची स्किन हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे जर एक्सेसिव्ह ड्राय झाली तर तुम्हाला डॅन्ड्रफचे इश्यू, हेअरफॉलचे इश्यू, स्किन पीलचे इश्यू, स्किन ड्रायनेसचे इश्यू, इचिंग आणि स्ट्रेच मार्क्स पण जास्त येते. म्हणून तुम्हाला काळजी घ्यायची गरज आहे की तुम्ही पाणी हे जास्त प्याल. पाचवी महत्त्वाची गोष्ट, दोन फळं दररोजची खायची, प्रिफरेबली ज्युसी फ्रूट, संत्र, मोसंब, स्ट्रॉबेरी, किवी, जे काही तुमच्या अवतीभोवती सीझनल फ्रूट्स असतील ते खावा. शिवाय मी आंबा खाऊ शकते, हंड्रेड पर्सेंट आंबा खाऊ शकता. आंबा ॲक्च्युली पाण्यात बुडवून ठेवलेला पाहिजे दोन ते चार तास. आंब्याचा रस खात असाल तर त्याच्यावरती थोडंसं तूप टाकून घ्या.
तुम्ही लोक जर आंब्याचे तुकडे करून खात असाल तर त्याच्यावरती थोडंसं तूप टाकून घ्या, गाईचं घरी केलेलं तूप. ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का की जो एक उन्हाळा लागतो किंवा उन्हाळी लागते असं म्हणतात ते बऱ्यापैकी कमी होऊन जाईल आणि तुम्ही आंबा पण खाऊ शकता प्रेग्नन्सीत, काही प्रॉब्लेम नाही, एक आंबा दररोज. आता पुढची गोष्ट जाणून घेऊयात की बाकी सगळे फ्रूट्स खाल्ल्याने कफ, सर्दी असं काही होतं का? नाही, सगळे सीझनल फ्रूट्स तुम्ही आरामात खाऊ शकता, अगदी कलिंगड, खरबूज पण म्हणून खावा, काहीच प्रॉब्लेम नाही. शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला दिवसभर जेवण जात नसेल तर ऑब्झर्व करा की मला डिनर नीट जातं किंवा मला ब्रेकफास्ट नीट जातो. तुम्हाला जे काही एक किंवा दोन जेवण नीट जात असतील ना ते जेवण ॲटलिस्ट पोटभर जेवायचा प्रयत्न करा आणि बाकी दिवसभर लिक्विड, फ्रूट्स याच्यावरती काढला तरी काही प्रॉब्लेम नाही. महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला वाटलं की उन्हाळ्यात माझं वजनच वाढत नाही तर काही प्रॉब्लेम आहे का बाळाला? काहीच प्रॉब्लेम नाही. आईचं वजन जेवढं वाढतं तेवढं बाळाचं वजन वाढतं असं काही नाही आहे. It's a complete myth. म्हणून प्लीज टेन्शन घेऊ नका, तुम्ही आरामात खाऊ शकता. वेट लॉस होणं अपेक्षित नाही. पहिल्या तीन महिन्यात वेट लॉस हा नॉर्मल समजला जातो, पण नंतर नाही आलं पाहिजे. कपडे, उन्हाळ्यात चुकूनही डार्क कलरचे कपडे गरोदर बाईने घालायचे नाही. नोज ब्लीडिंग हे अतिशय कॉमन असतो गरोदरपणात. पाईल्सचा त्रास किंवा खाली पॉटीच्या जागी फोडं येणं, ते फुटणं, त्याच्यातून ब्लीडिंग होणं हे पण खूप जास्त कॉमन आहे. म्हणून तुम्हा लोकांना स्वतःची काळजी घ्यायची आहे की तुम्हाला उष्णता वाढेल असं काही खायचं नाही आहे आणि असे कपडे पण नाही घालायचे. म्हणून डार्क कलरचे कपडे घालायचे नाही, सॉफ्ट कॉटनचे कपडे घालायचे, white, pastel colour, light yellow, light green असे कपडे घालायचे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, स्कार्फ घातलाय, कानात कापूस घातलाय, पायात सॉक्स घातले असं काहीही करायचं नाही. चौथं, वेल व्हेंटिलेशन पाहिजे, म्हणजे घरातली खिडकी दरवाजे उघडे पाहिजे, पंखा चालू पाहिजे, ए सी पण चालतो. ए सीचं टेम्परेचर फक्त तेवीस ते सव्वीसच्या मध्ये ठेवा, कारण उन्हाळ्यात जर तुम्हाला सर्दी झाली तर उन्हाळ्यातल्या सर्दीचा त्रास हा नेहमी जास्त होतो. पुढची महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही गरोदर असाल तर चुकूनही तुमचा व्यायाम किंवा वॉकिंग हे सकाळी साडेदहा ते चारच्या मध्ये करायचं नाही. जेव्हा ऊन खूप जास्त आहे, सूर्य डोक्यावर आहे, तेव्हा असे कोणतेही व्यायाम करायचे नाही ज्याच्यामुळे तुम्हाला उन्हाळ्याचा त्रास होईल किंवा तुमच्या बॉडीची हीट जनरेट होईल. हे तुम्हाला टाळायची गरज आहे. म्हणून तुम्ही जर वॉकिंगला जात असाल किंवा व्यायाम करत असाल, हे सगळं सकाळी दहाच्या आधी, म्हणजे सूर्य डोक्यावर चढायच्या आधी किंवा संध्याकाळी साडेचार पाच नंतर. व्यायाम करताना काही गोष्टी लक्षात ठेवायचा, टू मच फास्ट चालून टू मच घामामुळे जर तुम्हाला रॅशेस येत असतील तर त्याची काळजी घ्या. पुढची महत्त्वाची गोष्ट, बॉडी ओडर. कित्येकही बायकांना हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे घामाला वास येतो आणि स्पेशली उन्हाळ्यात जर तुम्हाला टू मच घाम येत असेल तर तुमच्या कपड्यांना, तुमच्या घामाला घाण वास येऊ शकतो आणि गरोदरपणात कित्येकही बायकांना हा त्रास होतो. म्हणून मेजरली मी तुम्हाला सांगितलं कॉटनचे कपडे, त्याच्याचबरोबर जर तुम्ही पावडर यूज करू शकलात की ज्या पावडरमुळे तुम्हाला घामाचा जास्त त्रास होणार नाही, तुम्ही वेल व्हेंटिलेटेड एन्व्हायरमेंटमध्ये राहाल आणि तुम्ही सडनली उन्हात जाणार नाही, एवढी काळजी घ्या.
पुढची महत्त्वाची गोष्ट, थंडगार ए सीमधून सडनली उन्हात जाणं किंवा सडनली उन्हातून लगेच फुल ए सी चालू करून कारमध्ये बसणं हे गरोदर पायीने कंपल्सरी अवॉइड करायचं, कारण सडन टेम्परेचर डिफरन्सेसमुळे गरोदर पाईला उन्हाळ्याचा अतिशय जास्त त्रास होतो, जो तुम्ही अफोर्ड करू शकतच नाही. त्यामुळे तुम्हाला लोकांना काळजी घ्यायची, सडन टेम्परेचर डिफरन्सेस करायचे नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट, थंड पाणी, थंड सरबत, थंड कोल्ड्रिंक उन्हाळ्यात घ्यायचे नाही. जेवढ्या केवढ्या या थंड गोष्टी आहेत, आईस, कोल्ड वॉटर, या सगळ्या थंड गोष्टींमुळे उन्हाळा वाढतो. म्हणजे बर्फ हा गरम आहे, थंड फ्रीजचं पाणी हे गरम आहे आयडियली शरीरासाठी. सो हे जे आपण म्हणतो ना की या थंड गोष्टी खाल्ल्याने बॉडीची हीट वाढते, त्यामुळे तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यायची. प्लीज अगदीच या गोष्टीला एक्स्ट्रीमला घेऊन जाऊ नका. अंड खाल्ल्याने हीट वाढते म्हणून मी अंड नाही खात. तुमच्या कल्चरमध्ये अंड खातात ना, मग खावा, सकाळी नाश्त्याला खावा. सो तुम्ही ज्या गोष्टी नेहमी खाता ना त्याने तुम्हाला त्रास नाही होणार आहे, बट सडनली नवीन गोष्ट जेव्हा तुम्ही चालू करता ना तेव्हा तुम्हाला काळजी घ्यायची गरज आहे. शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, चुकून माकून घराबाहेर जावंच लागलं तर सनस्क्रीन लावून जावा, छत्री कॅरी करा आणि तुम्हा लोकांना ऊन उन्हात जे बसायचं म्हणजे व्हिटॅमिन डीसाठी गरोदर पाहिजे फ्रंट बॉडीवरती ऊन ॲटलिस्ट दहा पंधरा मिनटं आणि टर्न होऊन पाठीवरती ऊन दहा पंधरा मिनटं घेतलंच पाहिजे. हे सकाळी प्रिफरेबली आठ ते साडेनऊच्या मध्ये घ्या. हे ऊन घेणं महत्त्वाचं आहे. नाही धूपच खूप जास्त आहे, उन्हात मी कशी जाऊ, या उन्हामुळे मला त्रासच होतोय, मी ऊन नाही घेणार, त्याच्यामुळे तुमचं व्हिटॅमिन डी डिप्लेशन जे होईल ते भरून काढणं खूप जास्त अवघड जाईल. म्हणून काळजी घ्या आणि व्हिटॅमिन डीची पण काळजी घ्या. म्हणून तुम्हाला उन्हात गेलंच पाहिजे, फक्त वेळा थोड्याशा बदला, so that you will feel very very good. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. जर तुम्हाला आमच्याबरोबर गर्भसंस्कार, लेबर प्रिपरेशन, तुमच्या प्रेग्नन्सीची फुल प्रिपरेशन करायची असेल आणि तुमच्या बाळाला एक एक वेगळ्या टाईपचे कॉन्फिडंट आई वडील म्हणून जर जगात आणायचं असेल तर नक्कीच जॉईन करा. तुम्हाला आपल्या सगळ्या कोर्सेसचे डिटेल्स मिळतील on W W W dot My Dvija dot com. Have a great time, take care, bye bye.